नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी श्री दत्त कारखान्याच्या प्रयत्नामुळे क्षारपड जमीन सुधारणा कार्यक्रम राबवण्याकरता ऐंशी लाखाचा निधी लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति हेक्टरी साठ हजार रुपये वर्ग श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सादर केलेल्या शिरोळ तालुक्यातील सात क्षारपड जमीन सुधारणा संस्थेतर्फे पंधराशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्रावर क्षारपट जमीन सुधारणा प्रकल्प राबवण्याच्या प्रस्तावास राज्य शासनाने प्रशासकीय मान्यता दिली होती यानुसार राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून शेळशाळ अर्जुनवाड कवठेसार गणेशवाडी कुटवाड हसूर घालवाड हो या गावांमध्ये सछिद्र निचरा प्रणालीचा वापर करून क्षारपट जमीन सुधारणा कार्यक्रम राबवण्याकरता नऊ कोटी पंचेचाळीस लाख चोपन्न हजाराचा निधी उपलब्ध करून दिला होता यापैकी प्रकल्पांतर्गत ऐंशी लाखाचा निधी प्रति हेक्टरी साठ हजार रुपये प्रमाणे लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग करण्यात आले आला असल्याची माहिती श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री दत्त साखर कारखान्याच्या मार्फत दोन हजार सोळा पासून शिरोळ परिसरातील क्षारपड जमीन सुधारणा करण्यासाठी वारंवार प्रयत्न केले जात आहेत क्षारपड मुक्ती संदर्भात शेतकऱ्यांच्या बैठका घेणे जनजागृती करणे त्यांना एकत्रित करून संस्था स्थापन करणे तसेच बँकांच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देणे यासाठी स्वतः पुढाकार घेऊन काम करण्यात आहे याचाच भाग म्हणून आतापर्यंत तालुका व परिसरातील दहा हजार एकरावर क्षारपड मुक्तीचं काम झालं असून चार हजार एकरावर प्रत्यक्षात शेतकरी उत्पादन घेत आहेत या प्रकल्पात सहभागी असणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत अनुदान मिळवण्यासाठी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मृदा व जलसंधारण विभागामार्फत राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रस्ताव सादर केला होता यामध्ये शिरोळ तालुक्यातील एकूण दहा हेक्टर पानथळ क्षारपड जमिनीपैकी शेळशाळ गणेशवाडी अर्जुनवाड कवठेसार घालवाड भुभनाळ औरवाड कुटवाड हसूर या गावांमध्ये सछिद्र निचरा प्रणालीद्वारे सुमारे एक हजार नऊशे दहा हेक्टर क्षारपाट जमीन सुधारणा करणे याबाबत एकोणसाठ कोटी पंचेचाळीस लाखाचा प्रकल्प लाख किमतीचा प्रकल्प हा प्रस्ताव सादर केला होता यास राज्यस्तरीय प्रकल्प मंजुरी समितीनं केंद्र शासनाची मंजुरी घेण्याच्या अटीच्या अधीन राहून मंजुरी दिली होती त्यानुसार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार एकवीस रोजी केंद्र शासनात सदर प्रकल्पाचा प्रस्ताव सादर केला होता केंद्र शासनाने दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच्या पत्रांमुळे सन दोन हजार अठरा एकोणीस मधील राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत या उपाययोजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात दोन कोटी एकोणीस लाखाचा निधी यामध्ये केंद्र सरकारचा एक कोटी बत्तीस लाख आणि राज्य हिस्सा सत्याऐंशी लाख रुपये या प्रकल्पासाठी देण्यात आला होता या प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांनी स्वनिधीतून प्रक्षेत्र बांधबंदिस्ती पाण्याचा पाठ जमिनी साकार देणे भूसुधारक हिरवळीची खत उसाचे बेणे खते व औषधे आदींचा खर्च करायचा आहे तर सचिद्र निचरा प्रणालीसाठी प्रति हेक्टर साठ हजार रुपये अर्थसहाय्य शेतकऱ्यांना मिळालं आहे आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल